डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचा. पप्पू कागदे आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
तसेच या ठिकाणी अरुण भाई असतील, तसेच अशोक भाऊ साळवे असतील, यांच्या नेतृत्वामध्ये या ठिकाणी साहेब, जरी गर्दी कमी असली पण गाड्याची संख्या आमची जास्त असती, त्यामुळं आम्ही भरपूर अशा गाड्या हजारोच्या संख्येने या ठिकाणी बीड जिल्ह्याला येणार आहोत. तर मी विनंती करतो या
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले गटाची महत्वाची बैठक आष्टी शासकीय विश्रामगृह येथे संपन्न झाली. आरपीआयचे तालुका अध्यक्ष अशोक भाऊ साळवे यांच्या अध्यक्षतेखाली बैठक झाली. बैठकीत खालील विषयावर चर्चा. 5 ऑक्टोबर रोजी बीड येथे सभा होणार आहे. केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब यांची व तिसऱ्यांदा निवड झाल्याने त्यांचा सत्कार नियोजन करण्याबाबत, गायरान जमीन गायरान धारकांना सातबारा मिळण्याबाबत चर्चा करण्यात येणार. कडा शहर मध्ये डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा रस्त्याची मध्यभागी बसवावा ही मागणी करण्याबाबत. रमाई घरकुल रक्कम 5 लाख रुपये करण्यात यावी. दलित विद्यार्थीचे शिष्यवृत्ती वाढ करण्यात यावी. संजय गांधी निराधार व श्रावण बाळ यांची रक्कम 3000 रुपये प्रति महिना करण्यात यावी. सदरील बैठकीत रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे जिल्हाध्यक्ष व युवक प्रदेशाध्यक्ष पप्पूजी कागद साहेब यांनी आरपीआयचे कार्यकर्ते यांना मार्गदर्शन करून भाजप व आरपीआयची तिसऱ्यांदा युती झाल्याने केंद्रीय मंत्री रामदास आठवले साहेब मला तिकीट देणार आहेत, केज विधानसभा निवडणूक लढवणार आहोत. यावेळी उपस्थित आपापले मनोगत व्यक्त. आरपीआयचे तालुका अध्यक्ष अशोक भाऊ साळवे, प्रभाकर चांदणे, सरचिटणीस जिल्हा उपाध्यक्ष अरुण भैया निकाळजे, सादिक कुरेशी, अजय जोगदंड, मुकेश सावंत, रुपेश कांबळे, इम्तियाज कुरेशी, शेषराव आढाव, बाबासाहेब गायकवाड, युवा नेते बंटी साळवे, अशोक भाऊ जाधव, विनोद निकाळजे, रावसाहेब वाघमारे, कारभारी पगारे, राजू सुपुत्रे, राजू मोरे, अशोक खेत्रे, काळूराम साळवे, पेर्थ साळवे, निलेश बुचुडे, विजय ससाणे, संतोष काकडे, सुनील घोडके, पेर्थ साळवे, कुणाल निकाळजे, शांताराम जोगदंड, नामदेव अरुण, शनी काळकुट, बाबासाहेब सपुत्रे. आभार रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया युवक अध्यक्ष कुणाल निकाळजे यांनी मानले. प्रतिनिधी आदित्य गरुड, Lok seva news Marathi, संपादक दीपक भैया गरुड.
साळवे.
लोणीहून आलेले शिंदे साहेब, वाघमारे साहेब धानोरहून आलेले आहेत. त्याचप्रमाणे खडकतून आलेले आमचे करण भालेराव, अनेक शिरापूरहून आलेले आपले पगारे, हे जरी वयाने हे असले तरी ते 2 तारखेला बघा 2-3 दिवस भरून आणणारे आहेत. दादू खंडागळेसारखे माणसं जरी वयाने कमी असले, मोठे असले तरी ते त्यानंतर तरुणांना घेऊन येतात. त्यानंतर डोंगरगडचे आमचे निलेश बुचुडे, मंगरूळचे काकडे, त्याचप्रमाणे दुसरे बुचुडे डोंगर आपले दादेगावचे, त्याचप्रमाणे चंदन शिव, असे सुरेश गरुड गरुड, त्यामुळे आणि सर्व युवक ज्या टाकशीहून आलेले अजय जोगदंड, जवळवरून आले धनराज अडबल्ले, अजून नाव विसरला असेल, लोणीहून आलेले शनी या शहराचे अध्यक्षांनी काळपून घोडके सर, बाबासाहेब गायकवाड, शेषराव आढाव, हे सर्व जुने नवे कार्यकर्ते या ठिकाणी जमलेले आहेत. आणि ही जमलेली ही जी ताकद आहे, हीच ताकद 100-125 गाड्या आपल्या बीडला आणू शकतात याची खात्री मला निश्चित आणि 100% आहे. त्याच्यामुळं हा जो आमचा दादू खंडागळे आहे, तुम्हाला एक माहिती सांगतो, हा दिसाय बघा वयस्कर जरी असला, टोपी घातलेला, तो सर्व पहाडपट्टीत फिरून त्याची गाडीची तयारी करील. आणि अध्यक्ष साहेब आमचे हे मुकेश, आता नवीन आपला युवक नेता आहे मुकेश सावंत, हे सुद्धा कमीत कमी 15-20 गाड्या भरून तरुणाच्या तो ते आणणार आहे. त्याचप्रमाणे कड्याचे आमचे जाधव आहेत, कड्याचे आमचे घोडके आहेत, त्याचप्रमाणे या कार्यक्रमाला आलेले आमचे दीपक गरुड आहेत, हे सुद्धा या कार्यक्रमाला येणार आहेत. त्याचप्रमाणे आष्टी तालुक्यातील वंचितचे 50 ते 100 कार्यकर्ते 5 तारखेला रिपाईमध्ये प्रवेश करणार आहेत. त्यांना आज आपण बोलवलं होतं, परंतु म्हणले आम्ही त्या दिवशी येऊ. तेव्हा आष्टी तालुक्यामध्ये सर्व गावागावामध्ये आम्ही आता इथून उद्यापासून जाणार आहोत. हे प्रत्येक गावामध्ये किंवा सर्कल वाईज आम्ही बैठका घेऊन आपल्या 5 तारखेची पूर्ण तयारी करून त्या कार्यक्रमाला आष्टी तालुक्यातून 100 शादी भारी डिक्लेअर केल्यात, ते 100% ते आता होतीलच, पण त्याच्या पुढं आणण्याचा आम्ही निश्चितच प्रयत्न करणार आहोत. आणि सर्व कार्यकर्ते या शहराचे अध्यक्षांनी असेल, इथं राहुल निकाळे नसेल तो सुद्धा येणार आहे. अनेक कार्यकर्ते या कार्यक्रमात आज आपल्या तालुक्यामध्ये दुःखद अशी घटना घडलेली आहे, ती कांबळे वारलेले आहेत, त्यामुळे त्या विभागाचे माणसं त्या ठिकाणी गेलेले आहेत. कड्यामध्ये ॲक्सिडेंट झाला आणि त्या ठिकाणी सुद्धा एक एक्सपायर त्या माणूस झालेला आहे, एक दवाखान्यात आहे. तेव्हा काही लोक या ठिकाणी येऊ शकले नाहीत. 5 तारखेला 100% सर्व लोक येतील. आमच्या तालुक्याचा एक असा प्रश्न आहे की कडा या गावात बाबासाहेब आंबेडकरांचा जो पुतळा आहे, ते सर्व तरुणांची अशी मागणी आहे की हा पुतळा की मध्यस्थ ठिकाणी यावा, त्यासाठी आपण आठवले साहेबाकडे जाऊन आपण तो पुतळ्याचा प्रश्न सुद्धा मार्गी लावणार आहोत. गायरानाचा प्रश्न आहे, घरकुलाचा प्रश्न आहे आणि या तालुक्यामध्ये आपल्या रिबन पक्षाची एवढी दहशत किंवा ताकद आहे की आपल्या कोणत्याही आई बहिणीवर किंवा म्हाताऱ्या माणसावर, तरुणावर कुणी हात उचलू शकत नाही. ही ताकद या तालुक्यामध्ये आहे. जर कुणी जर अन्याय केला तर आम्हाला कळलं कळलं तर अन्याय आष्टी तालुक्यात झाला असं तर मला वाटत नाही. कुठं आपसातमध्ये भांडणं होत असतील, तो प्रश्न वेगळा, तो बसून आम्ही मिटवण्याचा प्रयत्न करतो. इतर समाज किंवा इतर लोक आपल्या समाजावर हल्ला करण्याचं धाडस आणि ताकद या तालुक्यामध्ये करण्याची ताकद नाही. कितीही या तालुक्यामध्ये मोठमोठाले दादा असो, कुणी असो, परंतु रिपब्लिकन पक्षाच्या कार्यकर्त्यावर, दलितावर अन्याय करण्याची हिंमत अजून कुणी दाखवली नाही, धाडस कुणी दाखवणार नाही. आणि जर कुणी दाखवलं तर तोडीस तोड उत्तर, एक ईट का पत्थर, ईट का जवाब पत्थर से देंगे, एक का बदला 10 से लेने वाले हम पॅन्थर वाले हैं. त्याच्यामुळं या तालुक्यामध्ये भरपूर आपली ताकद कागदे साहेब आपल्या पाठीची आहे आणि ते आम्ही इथे उभा करू. आणि 5 तारखेला 111 गाड्या आम्ही निश्चितच आणू अशी आपल्याला ग्वाही देतो. आणि या ठिकाणी जे गावागावाहून सर्व आलेले आमचे मिलिंद निकाळजे साहेब आहेत, त्यांचं नाव माझ्याकडून विसरलं होतं, ते डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसला असताना सुद्धा आपल्या कार्यक्रमाला सहकार्य करून येतात, त्यांचं मी आभार मानतो. गावोगावून आलेल्या सर्व कार्यकर्त्यांचं जे या ठिकाणी आले नाही, इथून 10 वाजता निघलं पाहिजे. म्हणजे असं आम्ही तुम्हाला सांगतो, तयारी करा. बाकी व्यवस्था आम्ही करू. प्रत्येक कार्यकर्त्याच्या गळ्यात हा पंचा असला पाहिजे, त्याची व्यवस्था आम्ही करू आणि तुम्हाला जाण्याची व्यवस्था आम्ही करू. आणि
जिल्हा अध्यक्ष बीड जिल्ह्याचे पप्पूजी कागदे हे आपल्याला मार्गदर्शन करतील.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, क्रांतीसूर्य महात्मा ज्योतिबा फुले, छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती शाहू महाराज, रत्न अण्णाभाऊ साठे या सर्व महापुरुषाला अभिवादन करून आजच्या या बैठकीचे अध्यक्ष, आपल्या तालुक्याचे अध्यक्ष अशोकजी साळवे, या बैठकीला उपस्थित असलेले अरुण भैया निकाळजे, रिपब्लिकन पक्षाचे सरचिटणीस राजू वैद्यन, प्रभाकर चांदणे, या बैठकीला उपस्थित असलेले रिपाईचे ज्येष्ठ नेते साजिद भाई कुरेशी आणि आपले आणि उपस्थित आष्टी तालुक्यातून आलेले सर्व ग्रामीणचे पदाधिकारी, शहरातले सर्व पदाधिकारी, येत्या 5 तारखेला माननीय रामदासजी आठवले यांचा आपण सत्कार सोहळ्याचं नियोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं आपल्याला आज आष्टी तालुक्याची बैठक आपण आयोजित केली. जवळजवळ मला वाटतं परळीची उद्या एक शेवटची बैठक आहे, म्हणजे हे शेवटच्या टप्प्यातली बैठक आहे. प्रभाकर चांदे यांनी सांगितलं की सगळ्या बैठका मोठ्या किमान 700, 800, 500च्या पुढे होत्या. फक्त 2 तालुक्यामध्ये संख्या फार कमी होती, 50च्या आसपास आपलं 50-60च्या आसपास आपलं पाठवलं आणि इथं ठीक आहे, हरकत नाही, असू दे. आपण येणाऱ्या 5 तारखेला माननीय रामदासजी आठवले यांचा आपण भव्य दिव्य असा सत्कार सोहळ्याचं आयोजन केलेलं आहे आणि त्यानिमित्तानं जेव्हा जिल्ह्यामध्ये फिरत असताना आपण बघितलं, तरुण असतील, आपला रिपब्लिकन पक्षाचा कार्यकर्ता असेल, त्यांचा एकच मानस आहे की त्या निमित्तानं आपण मोठी शक्ती, आपली रिपब्लिकन पक्षाची मोठी ताकद त्या निमित्तानं दाखवणं गरजेचं आहे. आठवले साहेबांचा हे सत्कार हे आपल्याला निमित्त आहे. या निमित्तानं सगळ्या तरुणांचं एकच म्हणणं आलं की आपण निळ्या झेंड्याची ताकद, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची ताकद आपल्याला दाखवणं गरजेचं आहे. कारण हल्ली बघितलं आपण, प्रत्येक समाजाचे मोठे मोठे मोर्चे झाले, मोठे मोठे आंदोलनं चालू आहेत, परंतु रिपब्लिकन जनता याच्यापासून बऱ्याच या 2-3 वर्षामध्ये आपण ताकद दाखवण्यासाठी कुठेतरी कमी पडलेलो आहे. आपले छोटे मोठे आंदोलनं चालू आहेत, आपले छोटे मोठे मोर्चे चालू आहेत, आपलं छोटं मोठं काम हे चालू आहे, परंतु जी ताकद जी निर्माण करायची आहे ती ताकद दाखवण्याची गरज आहे. आणि म्हणून आठवले साहेबांच्या निमित्तानं आपल्याला निळ्या झेंड्याची ताकद आपल्याला या प्रशासनाला, या शासनाला दाखवायची आहे. त्याचं कारण एक आहे बांधवांनो, जर आपण ताकद दाखवली तर निश्चितपणे आपल्या गायरानाचा प्रश्न सुटल्याशिवाय राहणार नाही. गायरानाचा प्रश्न अनेक दिवसापासून पडलेला आहे. गायरान जमिनीसाठी आम्ही रात्रंदिवस माझा पाठपुरावा चालू आहे, परंतु कुठंतरी कमी पडतोय. आताच मी एक महिन्यापूर्वी 15-20 दिवसापूर्वी महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्र्याला मी निवेदन दिलं की आमच्या ज्या गायरानाच्या काही कुठल्या होत्या आता मध्यंतरी गायरान धारकाला त्या बीड जिल्ह्यामध्ये सगळ्यात जास्त आष्टी तालुक्यामध्ये नोटीस सुटलेल्या आहेत. त्याची नोंद तुम्हाला माहीत आहे का नाही मला माहीत नाही, आहे का नाही. मी अशोकरावला म्हणलं होतं की सगळ्यात जास्त जिल्ह्यामध्ये नोटीस आणि सगळ्यात जास्त गायरानाचा प्रश्न उद्याच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपल्याला त्याची वाचा फोडायची. मी म्हणणार नाही की तुम्ही आला लगेच गायरान मिळालं. आता थोड्याशा तांत्रिक त्रुटी आहे. आपण तुम्हाला माहिती आहे बांधवांनो की या जिल्ह्यामध्ये मी काम करत असताना आणि माझे सर्व सहकारी काम करत असताना त्यांना अतिक्रमण केलेलं आहे आणि 2 ते आपलं सॉरी 2,500 ते 3 हजाराचे सातबारे मी माझ्या हाताने वाटलेले आहेत, कार्यकर्त्याच्या हाताने. त्याला काळामध्ये थोडेसे तांत्रिक अडचणी आल्यामुळे हे गायरान देण्याचे वाटप बंद झालेलं आहे. परंतु आपल्याला या सरकारवर जेव्हा आम्ही युट्यूब करण्यासाठी बसू त्यावेळेस आपलं हे अजेंड्यामध्ये राहील की आमच्या गायरान ज्या लोकांच्या आहेत त्यांना घरपोच सातबारा मिळाला पाहिजे. ही भूमिका आपल्या रिपब्लिकन पक्षाची असणार आहे. आणि म्हणून उद्याच्या कार्यक्रमाला आपण मोठ्या संख्येने आपल्याला उपस्थित राहावं लागणार आहे. आणि मग दुसऱ्या गोष्ट अशी आहे की आपल्याला घरकुलाचाही गावागावामध्ये प्रश्न आहे. काही घरकुलं ज्याला मिळाले त्याला जागा नाही, ज्याला जागा आहे त्याला घरकुल नाही. आणि इकडून तिकडून घरकुल मिळालं तर ते जेमतेम पैसे 1,28,000 का 29,000 मिळतात, पूर्ण 31 पण मिळत नाही. आणि म्हणून आम्ही या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून किमान घरकुलाची किंमत ही 5 लाख रुपये असली पाहिजे. आणि म्हणून हे असे अनेक प्रश्न आहेत, युवकांचे प्रश्न आहेत, विद्यार्थ्यांचे प्रश्न आहेत आणि या सर्व प्रश्नाला वाचा फोडण्यासाठी उद्याच्या कार्यक्रमाला बांधवांनो तुम्हाला येणं फार गरजेचं आहे. आता आपण बघितलं ज्या ज्या वेळेस रिपब्लिकन पक्षाने शक्ती प्रदर्शन.